जनहिताय फाउंडेशनचा सदस्य आहे. अध्यक्ष आमचे बापूसाहेब लांडगे आहे. बाकीचे आमचे सहकारी जसं की पवार, सा सातपुते, निवास माने, हे सर्वजण आज आम्ही कोळे येथे जिजाऊ वसतिगृहा गृहाला गृहाकडे आलो, जिजाऊ वसतिगृहाला भेट देण्यासाठी आलो आहे. आमच्या संस्थेच्या वतीनं वस जिजाऊ वसतिगृहासाठी वही खाऊ हे वाटप ठेव ठेवलं आहे व पेन अशा पद्धतीनं आम्ही फुल नाही फुलाची पाकळी संस्थेत देण्याचा प्रयत्न केला आहे. असं ह्याच्या आधीसुद्धा प्रयत्न केलेला आहे. तरी दानशूर लोकांनी आमच्या संस्थेत सहकार्य करून आम्हाला जास्तीत जास्त गरजवंत लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. संस्थेचे अध्यक्ष श्री नदाफ सर यांचे बी मी आभार मानतो. तसेच आमच्या संस्थेचे बापूसाहेब लांडगे यांचे बी आभारी आहे. आणि काय बोलताना चुकलं असलं तरी आपलं समजून घ्या आणि मी बंद बस.
संस्थेचा नवीनच एक मेंबर झालेला आहे आणि जिजाऊ वसतिगृहाच्या इथं भेट देण्यासाठी आम्ही आलो. मुलांना वही, पेन आणि खाऊ वाटप करण्यासाठी आलो होतो. पण येथील व वस्तुस्थिती पाहिल्यानंतर थोडंसं फार आकर्षक वाटलं आणि मनातून एक भावना उत्पन्न झाली. एक साधू संतांनी सुद्धा म्हटलंय की देव कुठं आहे? देव असा असा मंदिरात नाही, हा गोरगरिबात, अनाथ अशा लहान मुलातच देव आहे. आणि यांची सेवा हे समीर नदाफ आणि त्यांचे मिसेस करतात, हे म्हणजे फार मोठं पुण्याईचं काम करतात. आज ह्या लोकांना सहारा नाही, त्यांचं पालन पोषण करणं सकाळपासून ही लोक करतायत, याची गणना कोणी करू शकत, व्याख्या करू शकत नाही, माझ्या मते करू शकत नाही मी की इतकं मोठं हे कार्य करतात. फार अतिउत्तर त्यांचं आभार मानायला एवढं कमी आहे. आणि या संस्थेस दानशूर लोकांनी जितकी होता येईल एवढं मदत या लोकांना करावी ही माझ्या मनापासून एक कळकळ आहे. त्यांना विनंती आहे की त्यांनी या संस्थेला जेणेकरून जिथनं तुम्हाला होईल इतकं मदत करावी आणि सहकार्य करावं. आणि परत मी समीर नदाफ आणि त्यांच्या मिसेस यांचं शतश आभारी मानून दोन मिनिट सांगून भाषण संपवतो.